शिंदखेडा तालुक्यातील चिमठाणे गावात गेल्या 3 वर्षांपासून दलित आदिवासी वस्तींमध्ये ना गटारीची कामं करण्यात आली आहे ना रस्त्यांची. त्यामुळे चिमठाणे गावातील ग्रामस्थ आता चांगलेच हैराण झाले आहे. 3 वर्षांपासून चिमठाणे ग्रामस्थ सरपंच गिरासे यांच्याकडे गटारी व रस्त्यांच्या मूलभूत प्रश्नांकरिता मागणी करतायत. मात्र सरपंच आणि त्यांचे पती व मुलगा या ग्रामस्थांच्या मूलभूत समस्यांकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचा आरोप आता ग्रामस्थांनी केलाय. गिरासे या 3 वर्षांपूर्वी गावच्या सरपंचपदी विराजमान झाले. मात्र गावचा कारभार शिक्षण घेत असलेला त्यांचा मुलगा व चहाचे दुकान चालवत असलेले त्यांचे पती दरबारसिंह गिरासे हेच बघतायत. म्हणून नागरिक आपल्या समस्या घेऊन सरपंचपदी दरबारसिंह गिरासे यांच्याकडे जातात. मात्र नागरिकांच्या कुठल्याच समस्या ते सोडवत नसल्यामुळे नागरिक आता चांगलेच हैराण झाले आहे. आता ऐन पावसाळ्यात गावातील पाणी हे दलित वस्तींमध्ये शिरत आहे. त्यामुळे गटारी व रस्ते नसल्यामुळे हे पाणी तुंबतं आणि या तुंबलेल्या पाण्याचा मात्र नागरिकांना त्रास होतोय. गावातील सांडपाणी हे गावातील वस्तींमध्ये साचल्यामुळे या साचलेल्या पाण्यामध्ये डुक्कर आणि इतर प्राणी यांच्यामुळे दुर्गंध पसरतोय. तसेच डास मच्छरांमुळे नागरिकांचं व लहान बालकांचं आरोग्य आता धोक्यात आलंय. त्यामुळे आता तरी सरपंचांनी ग्रामस्थांच्या मूलभूत समस्यांकडे लक्ष द्यावं अशी मागणी ग्रामस्थ व सामाजिक कार्यकर्ते करतायत.
माझं नाव बंटी नगराडे नाव आहे माझं आलं. मी चिमठाण्याचा रहिवासी आहे. मी वारंवार ग्रामसेवकला फोन केला, सरपंचाला फोन केला, ते एकच सांगतात सरपंचाचा मुलगा करणार आहे, करत नाही, दुर्लक्ष करतायत ते. मग आता ते मागं बोलायला गेलो मी, ते त्यांनी मला असं सांगितलं की आचारसंहिता चालू आहे, आचारसंहिता संपली तेव्हा आम्ही कामाला लावू, तरी बी लावत नाही. एका मराठ्याच्या मुलाने काम खराब केलं होतं, त्या संदर्भात त्यांनी कंप्लेंटही केली. ग्रामसेवक आणि सरपंच दोघे मिळून असं सांगतात आम्ही 353 तुझ्यावर दाखल करू, या अशा धमक्या देतात. त्यामुळे दलित वस्तीकडे लक्ष देत नाही ते. आता चालूच आहे हा फंडा आणि गटारी पूर्णप्रमाणे जाम आहे. मी त्यांना वारंवार सांगून सांगून थकून गेलो, बिलकुल ऐकत नव्हते ते. कलेक्टरकडे जाऊ, पंचायत समितीकडे जाऊ, BDO कडे जाऊ, नाही त्यांनी ऐकलं तर आम्ही मंत्री साहेबकडे जाऊ.